आणि इकडं सलामी झडते महाराष्ट्र केसरी पैलवान हर्ष सदगीर विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील.
शबास.
मदने सर,
हरियाणाचे कोच समीर रॉय महाराष्ट्र मंडळाचे, आपण या ठिकाणी यायचं. आपला या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान होणार आहे. रॉय साहब आप आ जाइए यहाँ पे. या ठिकाणी MAHAKHELचे ज्यांनी प्रसारण या ठिकाणी केलं, या ठिकाणी मयूर विलासदादा कामठे पाटील आपण या ठिकाणी यायचं. मयूर तुझा देखील या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने सन्मान केला जाणार आहे. मयूर विलासदादा कामठे पाटील.
नरेश भाऊ, सागर दादा, कुस्ती चालू करून घ्यायची. हा, एक फोटो काढून घ्या आणि कुस्तीला प्रारंभ होतोय. आणि हे मैदान जोडण्यामध्ये पैलवान गोविंद तात्या पवार, महाराष्ट्र केसरी हिंद केसरी पैलवान अभिजितदादा कटके, राष्ट्रीय पदक विजेते पैलवान नवनाथजी घुले, हनुमान आखाड्याचे वस्ताद गणेशभाऊ दांगट या सर्वांचं गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद. आणि कुस्तीला प्रारंभ झाला आलेली आहे की थोडे हितली सगळी मंडळी थोडी बाजूला घ्या आणि खाली बसून घ्या.
इथे का चला त्या साईडला, त्या साईडला चला, आपण मंडळीच त्या साईडला जाऊ, सगळ्यांना पाहून द्या कुस्ती.
हिरवी चड्डी परिधान केलेला पृथ्वीराज पाटील सेना दलामध्ये सर्व्हिसला
अरे मयूर, मयूर विलासदादा कामठे पाटील या ना आपण.
दोन हजार बावीस सालचे महाराष्ट्र केसरी आहेत.
आणि हर्षवर्धन सदगीर दोन हजार एकोणीस सालचे महाराष्ट्र केसरी, गाव कोंबाळणे, तालुका अकोला, जिल्हा अहमदनगर. मूळचा अहमदनगर जिल्ह्याचे पण नाशिक जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करत महाराष्ट्र केसरीची पहिली गदा मिळवून दिली नाशिक जिल्ह्याला. आणि बावीस वर्षानंतर पृथ्वीराज पाटलांनी कोल्हापूर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली. आक्रमक होत आहेत पृथ्वीराज पाटील. शबास. आणि पंच म्हणून सेना दलाचे रिटायर्ड फौज हनुमंत गायकवाड सर सुभेदार आणि कधी काळी अभिजदा कटके, हनुमंत गायकवाड असतील, भरतदादा मस्के असतील, विक्रम आल्हाट असतील, अमरजी निंबाळकर असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये तयार झालेलं हे नररत्न. जब जमी पर खुदा भी आसमान से देखता होगा, क्या चीज उसने बनाई वो भी सोचता होगा.
क्या बात है. तन भी सुंदर मन भी सुंदर, ये तो सुंदरता की मूर्त है.
असे सुंदर
तारीफ करो उसकी जिसने इन्हें बनाया.
बनाया हो.
आणि घुटना ओ घुटना आणि वाचलेला टाळ्या टाळ्या टाळ्या.
टाळ्या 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 टाळ्या.
ग्रामदेवत श्री काळभैरवनाथ व मुकादम बाबा उत्सव कोंढवा.
ओ
शबास.
अजून बली.
बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, देश धर्म पर मिटने वाला.
ओ
ओ ओ हलक्या काळजाची माणसं घर गाठा.
पाहुणा रावळ्याला वाढायचं बघा, तुम्ही थांबूच नका.
ओ
काय कुस्ती वाटत नाही का की आपल्या घरामध्ये एवढा असावा का, सगळं बँकेत ठेवायचं मार्चेंड आहे म्हणून.
हा
माणसं म्हणतात माझ्याकडे एवढ्या गाड्या तेवढ्या गाड्या, पोराच्या पायाला नुसते हात पायाच्या काड्या
शबास. घ्या जरश्या करा बिश्या,
घाला डेअरीला तीन पाचची. बस
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा.
तुझा विसर न व्हावा. देवाला मागायचं असेल तर एवढाच दान मागा, याच्यामधून उतराय होण्याचं भाग्य आम्हाला मिळू दे.
शबास.
शबास. महाराष्ट्रातली नुरा ढोंगी कुस्ती संपवणारं गाव कोंढवा.
कोंढवा गाव.
उद्यापासून एकच चर्चा घ्या, कोंढवा गावचा आदर्श. दिल्लीचं बकर महाराष्ट्रात हुब्यानं पडतंय, ते बंद होतंय कोंढवा गावाच्या या प्रेरणेमुळं. कष्टाचा पैसा वाया जात नाही,
आणि हरामचा पैसा झोप येऊ देत नाही, लक्षात ठेवा.
झोप येऊ देत नाही.
आणि हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून, MAHAKHEL kusti युट्यूबच्या माध्यमातून कोंढव्याचं मैदान जगभरामध्ये पोहोचलेलं आहे.
फौजीनं घुटना ठेवलाय.
आणि फौजी त्याचं निरीक्षण करतो
वरचा पैलवान कोल्हापूर जिल्ह्यातला देवठाण्याचा,
पन्हाळ्याजवळचा.
हा संग्राम पाटील त्यांचा चुलता, धनाजी पाटील चुलता, एक नामांकित पैलवान. महाराष्ट्र केसरी समाधान घोडकेचं मार्गदर्शन या पृथ्वीराजला. हात टेकली की दोन अडीच हजार जोर मारलेली या पृथ्वीराजनं मी पाहिलेले आहेत. विक्रम आलाट इथं असतील तर त्यांना माहिती आहे. काय बी दादा, समाधान घोडके बरोबर पाचशे रुपयाच्या जोडीत हजाराच्या जोडीत असताना हा पोरगा दोन दोन अडी अडीच हजार जोर मारायचा.
शबास.
पैलवान काय उगीच घडत नाही. दहा दहा वर्षे घासल्यानंतर श्री गणेश होत असतो. आज
लोकांना मॅगी सारखं पाहिजे पटकन पाच मिनिटामध्ये.
तीन लाखाला कुस्ती ठेवली आहे. शबास. त्या आई वडिलांचं कौतुक आहे. अशी रत्न त्यांच्या पोटी जन्माला आलेले आहेत. ज्या आईची कुस शीलवान असते तिच्या पोटी विद्वान पुरुष जन्माला येतात आणि विद्वान पुरुषाच्या पोटी कर्तृत्ववान मुलं जन्माला येतात. त्या आईच्या दुधात ताकद असते. शबास. आनंदाची डोही आनंद तरंग. शबास. ही वीर हनुमानाची कुस्ती. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत. शरण शरण हनुमंता तुझ आलो रामदूता. ओ ओ काय भक्तीच्या त्या वाटा मजदा.
मज दावा व्यासभटा
शूर आणि वीर
स्वामी काजी सादर
तुका म्हणे रुद्रा.
अंजनीच्या सुकुमारा.
शबास.
जरा एकदा बजरंगबलीचा जय जयकार होऊन जाऊ द्या. नाम संकीर्तन आणि
ओ पोकळ किस्सा पृथ्वीराज पाटील फौजी महाराष्ट्र केसरी विजय झालेले आहेत.
पाटीलचा आणि तमाम उपस्थित कुस्ती शौकीनांचा, पैलवान मंडळींचा आणि ग्रामस्थांचा मी कुस्ती निवेदक हंगेश्वर धायगुड आणि माझे सहकारी पैलवान धनंजय मदने यांच्या वतीनं मनापासून धन्यवाद. दिलेल्या सेवेला विश्रांती देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलो नाथसाहेबांचं जय, बोलो काळ भैरीचं नाथसाहेबांचं. धन्यवाद. हर्षद, हर्षवर्धन, हर्षद, हा लगेच घेऊन जा. हर्षवर्धन तुम्हीच थांबा आणि लगेच घेऊन जा.
ग्रामदैवत.